महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. 5 डिसेंबर रोजी गुरुवारी मुंबईतील आझाद मैदानावर हा सोहळा पार पडला. या शपथविधीच्या काही तासांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी amruta fadnavis यांनी देवेंद्र फडणवीस यांनी आयुष्यात कसा संघर्ष केला आणि ते इथपर्यंत पोहोचले याची गाथाच वाचून दाखवली. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत भरभरून भावना व्यक्त केल्या आहेत. म्हणतात ना, प्रत्येक पुरुषांच्या यशामागे पत्नीची मोठी साथ असते, परंतु फडणवीस यांनाही त्यांची पत्नी amruta fadnavis यांची मोठी साथ लाभली. वित्त, क्रीडा, संगीत आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या amruta fadnavis यांची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. amruta fadnavis यांचा जन्म 9 एप्रिल 1979 रोजी नागपुरातील कुशल व्यावसायिकांच्या कुटुंबात झाला. त्यांचे वडील आणि आई दोघेही डॉक्टर आहेत. त्यांचे वडील शरद रानडे हे नेत्रतज्ञ आहे, तर आई चारुलता रानडे या स्त्रीरोग तज्ञ आहेत. त्यांचं शालेय शिक्षण नागपुरातील सेंट जोसेफ कॉन्व्हेंटमध्ये पूर्ण झालं. त्यानंतर GS College of Commerce and Economics मधून वाणिज्य शाखेत त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलं. नंतर त्यांनी पुण्याच्या सिम्बायोसिस लॉ स्कूलमधून फायनान्समध्ये MBA पूर्ण केलं. amruta fadnavis यांनी 2003 मध्ये ॲक्सिस बँकेत एक्झिक्युटिव्ह कॅशियर म्हणून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि बँकेच्या ट्रान्झॅक्शन बँकिंग विभागाच्या त्या उपाध्यक्ष बनल्या. व्यावसायिक कामगिरीबरोबरच अमृता यांनी संगीताची आवडही जोपासली. प्रकाश झा यांच्या जय गंगाजलमध्ये पार्श्वगायिका म्हणून त्यांनी पदार्पण केलं आणि कबीराचा दोहा त्यांनी यावेळी गायला. टी सिरीज म्युझिक व्हिडिओ फिरसे मध्ये अमिताभ बच्चन यांच्यासोबत त्यांनी काम केलं. त्या एक माजी राज्यस्तरीय टेनिसपटू आहेत. वंचित मुलांसाठी उपक्रम आयोजित करण्यापासून ते महिला सक्षमीकरणाला चालना देण्यापर्यंत त्यांचं समर्पण सामाजिक कारणांपर्यंत आहे. amruta fadnavis यांचे पती देवेंद्र फडणवीस यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार amruta fadnavis यांची अंदाजे 7.9 कोटी रुपयांची संपत्ती आहे. यामध्ये 6.9 कोटी रुपयांची जंगम मालमत्ता आणि 95 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. त्यांच्या पतीच्या मालमत्तेसह फडणवीस दाम्पत्याची एकूण घोषित संपत्ती सुमारे 13 कोटी रुपये आहे. 2023-24 आर्थिक वर्षात अमृता यांचे 79,30,402 रुपये वार्षिक उत्पन्न नोंदवलं गेलंय. 2022-23 मध्ये त्यांचं उत्पन्न 93.48,095 रुपये एवढं होतं. 2020-21 मध्ये त्यांनी 1,84,38,355 रुपये कमवले. त्यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांनी शेअर्स आणि म्युच्युअल फंडमध्ये 5.6 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. शिवाय त्यांच्याकडे 65 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आहेत. विशेष म्हणजे अमृता यांच्याकडे स्वतःची कार नाहीये. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.